मोरगावचे बसस्थानक हे कचरा डेपो बनलंय. इथे प्रचंड प्रमाणामध्ये अस्वच्छता आहे. कचऱ्याचे ढीगच्या ढीग इथे साचले आहेत. प्रवाशांना कोणत्याही सुविधा इथे मिळत नाहीयेत. अनेक समस्यांचा सामना भाविकांना आणि प्रवाशांना इथे करावा लागतोय. मात्र परिवहन विभागाचं या सर्व समस्यांकडे दुर्लक्ष झालंय. तात्काळ या समस्यांवरती उपाययोजना करावी, अन्यथा प्रवासी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
राज्यामधील प्रमुख तीर्थस्थान असलेल्या मोरगाव या ठिकाणच्या बसस्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. इथे येणाऱ्या प्रवाशांना सुलभ सुविधा मिळण्याऐवजी अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. गेले अनेक महिने या बसस्थानकामध्ये स्वच्छता केली गेली नाहीये. राज्य परिवहन विभागाचं मात्र याकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. येथील सर्व कचऱ्याचे ढीग अस्ताव्यस्त पडले आहेत. हे बसस्थानक आहे की कचरा डेपो असं म्हणण्याची वेळ आता आली आहे. मोरगाव इथून प्रवाशांची संख्या सर्वात मोठी आहे. श्री मयुरेश्वर दर्शनासाठी गावामध्ये येणारे असंख्य भाविक ST बसचा वापर करतात. या परिसरामध्ये 8 ते 10 गावांचं हे मध्यवर्ती ठिकाण आहे. राज्य परिवहन विभागानं गेले अनेक वर्षांपूर्वी भव्य स्वरूपामध्ये इथे बसस्थानक उभारलं आहे, परंतु त्याची देखभाल आणि दुरुस्ती योग्य पद्धतीनं केली जात नाहीये. या आवारामध्ये बांधण्यात आलेले सुलभ शौचालय मोडकळीस आलंय, त्यामुळे प्रवाशांची मोठी अडचण होतीये. स्थानकाच्या आवारामध्ये असलेले उपहारगृह गेल्या अनेक वर्षांपासून बंद पडलंय. इथे स्वच्छता केली जात नाहीये, त्यामुळे घाणीचं साम्राज्य इथे पसरलंय. या संपूर्ण परिसरामध्ये स्ट्रीट लाईट अनेक दिवसांपासून बंद पडली आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळी प्रवाशांना इथे धोक्याचा सामना करावा लागतो. या मार्गावरून जाणाऱ्या अनेक ST बस स्थानकाच्या दुरावस्थेमुळे आवारामध्ये येतच नाहीत. त्यामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी कुठल्याही सुविधा इथे उपलब्ध नाहीयेत. तसेच येथील वाहतूक नियंत्रण कक्ष नियमितपणे बंद असतं. इथे पूर्ण वेळ वाहतूक नियंत्रण नेमणूक करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत वरिष्ठांनी दखल घ्यावी, अन्यथा प्रवासी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. मनोहर तावरे, C 24 तास, बारामती. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.